काय तुमच्या डोक्यात बसतं नाही बसतं काय माहिती. ते आमचं रिकामं दमायचं काम आहे, एवढं लांब येऊन दमायचं काम आहे, दमायचं. तुमच्या जर डोक्यात जर शिरत असेल तर काय उपयोग? चारशे वर्षे झाली tukaram_maharaj म्हणतात, पुण्य फळले बहुता दिसा, भाग्य उदयाचा ठसा, झालो सन्मुख तो कैसा. म्हणजे तुम्ही सगळे इथं बसलेले सगळे आता विन्मुख आहात. जर तुम्ही जर विन्मुख असाल तर तुमची काही खरीगत नाही बाबा, बरीगत नाही होणार, काही चांगली गोष्ट घडणार नाही तुमच्याकडून, पुढे नाही घडणार. कारण त्यांनी असं नाही सांगितलं का माळकरी, टाळकरी, गंधावाला, वारी करणारा, पुराण वाचणारा, कीर्तन करणारा, टाळ वाजवणारा, गायन करणारा, मृदुंग वाजवणारा, पिटी वाजवणारा, पूजा करणारा असं नाही घेतलं. त्यांनी काय सांगितलं? पापी त्यांनी कोणाला म्हटलं? नामाशी विन्मुख तो नर पापिया. तो नर शब्द वापरलाय का ते म्हणले का तो माळकरी पापिया, तो टाळकरी पापिया असे म्हणले का? तो गायनाचार्य पापिया, तो कीर्तनकार पापिया असं म्हटलं का? तो नर पापिया, मग तो कोणी असू द्या, तुम्ही असो, मी असो, कीर्तनकार असो, तर एखादा मोठा पंडित असो, तर एखादा जटावाला लांब असू द्या, दाढीवाला, हा शिडीवाला राहू द्या, काही नाही. तिथं काही त्याच्याजवळ काही हे काही चालत नाही. नाटकं तुमच्याकडे चालतील, तिथं नाटकं बिटकं काही चालायचं नाही अशी. तिथं सगळ्यांना सारखा कायदा आहे. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
फार भयान अवस्था आहे, भयान. बर का, तुम्हाला सांगतो ताईबाई, मावशांनो, <laughs> दादा, सगळ्यांना सांगतो, माझं काम आहे तुम्हाला सांगणं. तुम्हाला आवडू आवडू न आवडू मी याचा विचार करीत नाही. मी हा विचार करतो, संतांना काय आवडतं, देवाला काय आवडतं ते तुम्हाला सांगणार आहे. <laughs> तुम्हाला आवडेल ते नाही सांगणार मी, <laughs> अजिबात नाही. माझ्या भगवंताला जे आवडेल ना ते तुम्हाला सांगणार आहे. मग ते कोणाला कडू वाटू, <laughs> कोणाला कसे वाटू त्याचा विचार करायचा नाही. विचार हा करायचा, देव मान्य, संत मान्य आणि ग्रंथ मान्य हे सांगितलं पाहिजे. म्हणून तुम्हाला सांगतो, असे राहू नका, फार बेकार काम होऊन जाईल बरं. त्यांनी शब्द वापरले, सहा शास्त्र अठरा पुराणे चार वेद ज्याच्यासाठी वेडे झाले त्यांना सुद्धा त्यांचा अंतपार कळाला नाही. असा भगवान परमात्मा जर या जन्मामध्ये नाही कळाला, तो जर नाही समजला तर अवस्था काय पुढे, काय अवस्था आहे? त्याने सांगितलं चौऱ्याऐंशी लक्ष योनी आहे पुढे, चौऱ्याऐंशी लक्ष योनीमध्ये जावं लागेल. कीर्तनकार असला तरी, भागवत कथा करणारा असला तरी, झेंडा घेऊन वारी करणारा असला तरी, सगळा भारतभर जरी फिरून आला, नर्मदा नाही तू कुठे जाय, काही उपयोग नाही तुझा. किती बेकार अवस्था आहे. हरिविन जन्म नरकाची पैजाना, यमाचा पाहुणा प्राणी होय, यमाचा पाहुणा प्राणी होय.
हरे विना जन्म नरकाची पैजाना, यमाचा पाहुणा प्राणी होय, यमाचा पाहुणा प्राणी होय.
माऊलीच्या हरिपाठातला पुरावा आहे हा, खोटं नाही ते, शंभर टक्के खरं आहे. तुम्हाला एवढा स्वतःचा अहंकार निर्माण झाला, अभिमान निर्माण झाला, मी आहे, मी मी आणि माझ्यासारखं, मी आणि माझी बरोबरी, मी, अरे लई गेले मी मी करणारे, फार वाट लागली त्यांची. तुझा मी कुठं चाललाय हा, हा माझा मी कुठं चाललाय, मी माझी बराबरी. अरे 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 भल्या भल्याला चुना लागून गेला. हा अरे भव नदीचे पाणी रे गड्या मोठे ओढीते, भल्या भल्या पोनारा उचलून खाली पाडीते, भल्या भल्या पोनारा उचलून खाली पाडीते,
भला भला पोनारा उचलून खाली पाडीते, भला भला पोनारा उचलून खाली पाडीते,
पोनारा खाली पाडीते,
खाली पाडीते,
पोनारा खाली पाडीते,
खाली पाडीते,
अरे भल्या भल्या पोनारा उचलून खाली पाडीते,
भल्या भल्या पोनारा उचलून खाली पाडीते, भल्या भल्या पोनारा उचलून खाली पाडीते, भल्या भल्या पोनारा उचलून खाली पाडीते,
मोठमोठे पोहणारे त्याने खाली पाडले. तू कोणता आहे? तुझं काय राव आहे? काय बिशात तुझी? हा, काय अवस्था आहे? मुक्ताबाई चांगदेवाला म्हणते, मुक्ताबाई त्यासाठी तो अभंग लिहून ठेवलाय. उलट उलट माघारा प्राण्या. आता तुम्ही थांब येऊ. उलट उलट माघारा प्राण्या, फिरगोता खाशी, भरला पुरमाईचा लोंढा वाहून या जाशी. ती मुक्ताबाई म्हणते, अरे माघारी उलट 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 म्हणजे पुस्तकाचे पानं नाही, ते उलटायचे का? उलट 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 म्हणजे पाठीमागे, उलट म्हणजे पाठीमागे. आपण काय म्हणतो, हा उलटा निघाला, हा उलटा फिरला, उलटा प्रवासाने सुरू केला, त्याला उलट म्हणतात. उलट म्हणजे आपण ज्याच्यापासून आलो त्याच्याकडे परत फिरणे. आपण पुढे चाललोय, पण पुढे पुढे चालला तू? ज्याच्याकडून आपण आलो ना त्याच्याकडे परत माघारी जाणे. उलट उलट माघारा प्राण्या फिरगोता खाशी, भरला पुरमायेचा लोंढा वाहून या जाशी. लोंढा भरलेला आहे आणि त्या लोंढ्यामध्ये वाहून जाशी. माझं काम आहे, मी माझं काम करणार आहे, तुमचं काम तुम्ही करायचंय. माझी ड्युटी आहे ती, ही ड्युटी माझी आहे, त्या ड्युटीवर मी हजर आहे. आणि ड्युटी करताना मी काही झोपा नाही काढणार. मी जागा राहून तुम्हाला सुद्धा जाग करण्याचा प्रयत्न करणार आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. सांगून जर तुम्ही जागे होत नसाल त्याला माझा काय दोष आहे हो? माझा दोष नाही त्याला. मी कामाचं काम करणार आहे. मी जागा आहे आणि तुम्हाला जागा करतो, पण मी जागा करून तुम्ही जर जागे होत नसाल तर माझा काय दोष आहे? तुकाराम महाराज चारशे वर्षे झाले, ऐशे जागविले अवघे जन,
ऐसे जागविले अवघे जन, ऐसे जागविले अवघे जन, ऐसे जागविले अवघे जन. होते संचित ती केले दान, होते संचित ती केले दान, होते संचित ती केले दान, होते संचित ती केले दान. तुका म्हणे दुबळी कोण कोण, तुका म्हणे दुबळी कोण कोण, तुका म्हणे दुबळी कोण कोण, तुका म्हणे दुबळी कोण कोण. गेले वासुदेवाची विसरून गा, वासुदेव फेरा, वासुदेव करीतो फेरा, वासुदेव करीतो फेरा, वासुदेव करीतो फेरा.
बघा, लक्ष द्या, ड्युटीवरच्या माणसानं झोपू नये बरं का. हो ना, मला सारखं जागं राहावं लागत कारण मी ड्युटीवर आहे. मी जर झोपलो ना, हा अवघड वातावरण होऊन जाईल. तुम्ही ड्युटीवर जातात, काही ड्युटीवरची माणसं असतील, ड्युटीवर गेल्यावर झोपतात का हो? हा, ड्युटीवर जायचं तरी जाऊन झोपून घ्यायचं, चालतं का? म्हणून तुकाराम महाराज म्हणतात, ऐसे जागविले अवघे जन, होते संचित तीही केले दान, तुका म्हणे दुबळी कोण कोण. दुबळ कोणाला म्हटले? गेली वासुदेवाशी विसरून गा. कोणाला विसरले? वासुदेवाला. आपण सगळे कोणाला विसरलो? वासुदेवाला. आता वासुदेव कोण आहे? ज्याचा वास या देहामध्ये आहे असा देव, त्याला वासुदेव म्हणतात. वास त्याचा तुमच्यामध्ये माझ्यामध्ये आहे ना, त्याला वासुदेव म्हणतात. तुकाराम महाराजांना तो वासुदेव समजून घ्यावा लागला, त्यांना बाबाजी चैतन्याकडे जावं लागलं. त्यांनी त्यांना कृपा प्रसाद दिला, त्यांनी त्यांना नाम दिलं, नामाचा प्रताप त्यांना कळाला, साक्षात्कार अनुभूती त्यांना आली, त्यांना तो समजला. आणि मग ते म्हटले, आता मला कळालं. काय कळालं? मी वासुदेव तत्वता.
मी वासुदेव तत्वता, कळो येईना विचारिता, कळो येईना विचारिता, आहे ठाऊक तो बायसता, आहे ठाऊक तो बायसता, अधिक तुझा नाही गुंता गा, वासुदेव करीतो फेरा, वासुदेव करीतो फेरा.
बोंब मारली. काय बोंब मारली? मी वासुदेव आहे. ते असे नाही म्हणले मी बाबूराव बोलतोय, असे बोलले का ते? मी बाबूराव बोलतोय, हॅलो बाबूराव बोलतोय. अरे बाबूचे टांगे पलटी झाले येड्या घंट्या.
मूर्खासारखा म्हणतो मी आमका बोलतो, मी तमका बोलतोय, फोन तुला तुझी अवस्था कळती का? तू कोणत्या अवस्थेमध्ये? हा, अरे बाबूराव, किती बाबूराव गेले असले आतापर्यंत? संपले बाबूराव. लक्षात पुढे येते मी कोण येते, मी कोण आहे ते कळतं का? हा वासुदेवच माहित नाही ना, म्हणून आमचा अहंकार जात नाही बाबा, अभिमान जात नाहीये, अभिमान अजिबात जात नाही, अहंकार कमी होत नाही. वेडा झाला पार या अहंकाराने, पार पार वेडा झाला. गाडी मी घेतली, घर मी बांधलं, जमीन मी घेतली, फ्लॅट मी घेतला, प्लॉट मी घेतला, मी फ्लॅटमध्ये राहतो, माझ्याकडे गाडी आहे, मी गाडी घेतली, मी अमकं केलं, मी तमकं केलं. कोण मी? हा मी कोण आहे? कुठून आणला मी तू? हा सारखा मी मी करतो. हा तुमच्याकडे तरी मी म्हणतात, आमच्याकडे म्हणताय घर म्या बांधले, म्या गाडी म्या घेतली, तुका काही बोकड्या बिकड्या आहे का म्या करतो? हा काय म्या का? आमच्याकडे ती भाषा तशी, म्या घर म्या बांधलं, म्या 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 कोण करतो? बकरी करती, शेळी करती, बोकड करतो, मेंढी करती, म्या. तू सुद्धा म्या करतो. हा हा म्या, हा मी, हा एवढा वाईट मी आहे, हा मीच गेला नाही भल्या भल्यांचा काडी लावून पेटून दिले बाबा, सत्यानाश झाला. आमच्या जीवनामध्ये साधू आले, मालिका आली, संप्रदाय आला, साधूची कृपा झाली. पहिल्यांदा साधूने आम्हाला सांगितलं, कोण तू?
मी कोण आहे करावा विचार.
मी कोण आहे
मी कोण आहे करावा विचार,
म्हणे आहे करावा विचार.
म्हणे ज्ञानेश्वर निवृत्तीचा.
म्हणे ज्ञानेश्वर निवृत्तीचा, म्हणे ज्ञानेश्वर निवृत्तीचा.
मी कोण आहे? कोहम कथम, काय शब्द वापरले त्यांनी. कोहम कथमिदम जातम कोयवे करत्याश विद्यते कस्तम कोहम कुतायात हा आलाशी कोठोनिया जाशी कवण्या रे ठाया घरदार तुझे नोहे अवघी लटकीच माया. हा मी किती वाईट आहे, हे माझं किती वाईट आहे, हे माझं घर आहे, माझे माझी मुलं आहे, माझी सून आहे, माझी बायको आहे, माझे आहे सगळं. हा शिरला माझ्यामध्ये मी मध्ये. हा माझे
येताना घेऊन आलासी काय, जाताना घेऊन जाणार काय, नको अभिमान करू भल्या
पा किती सुंदर भजन म्हटलं. <laughs> तुमचं लक्ष कुणीकडे काय माहिती बाबा, लक्षच नाही कोणाचं. महाराजांच्या प्रत्येक शब्दावर लक्षच नाहीये. ज्याचं लक्ष असेल ना तो म्हणशील हे म्हणतात वासुदेव आहे. तुकाराम महाराज म्हणतात मी वासुदेव आहे, मग मी कोण आहे? तुकाराम महाराज जर वासुदेव होते तर मी कोण आहे? मी काय चिमाजी गमाजी, मी काय तुकाराम, मी काय सखाराम, मी काय संपत? तू संपत आहे का? अरे तुझं सगळं संपत चाललं तरी तुला कळत नाही संपतराव. हा? तुझं आयुष्य संपत चाललं, मग तुम्ही संपत आहे काय? संपत आहे तू? हा काय तुझे नाव आहे? काय नावाला काय करतोय बाबा? हा कोण आहे मी? हे ठेवलेलं नाव आहे देहाला, याचा आपला काही संबंध नाही हो. अविद्येने नवल केले, मिथ्या देह सत्य झाले. मिथ्या असणारी वस्तू सत्य भासू लागली. मृगजळ खरे का? नाहीये. खरं वाटतं ते. मोठी भानगड आहे सगळी. हा मीच करण्या ओळखण्याकरता जनकाकडे गेलेला शुक महाराज, जनकाने त्याला दरबारामध्ये प्रवेश दिला नाही. पहिला मी सोड, पहिल्यांदी मी दाखवू दे, तसं तू मध्ये येऊ नको. जनकाने त्याला मध्ये घेतलं नाही, अरे तुझ्या तेवढा मी वाढला. मी शोधण्याकरता शुकाने त्या व्यसानी शुकाला जनकाकडे पाठवलं, मी शोधण्याकरता. हा मीच कळाला नाही म्हणून नामदेवाचा सुद्धा अहंकार तसाच होता, अजिबात कमी झाला नाही. कारण मी होता ना, मी. आता मला वाटतं मी मी कीर्तन करतो, मी दहा हजाराचं पाकिट घेतो, मी चार चाकाची गाडी वापरतो, हा माझ्याकडं सुंदर असं टायटनचं घड्याळ आहे, माझ्याकडं सुंदर सुंदर कपडे वापरायला, माझ्याकडे बोटामध्ये सोन्याची अंगठ्या आहे. अरे पागल बुवा, तुझे कपडे काढून घेतील, तू लोकांना अंगठीने झाकतो का? असा परमार्थ करा, नेमकं अंगठीचं बोट वर करतो. अरे पागल, हा पागल कसा वागल देव जाणे बुवा. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल.
काय कळतं त्याला? आमच्या तुकाराम महाराजांना कळालं, चारशे वर्षे झाले गेले आशा पास निवार.
निवारोने निवारोने गेले आशा पाश निवारोने
निवारोने गेले आशा पास निवारोने, निवारोने गेले आशा पास निवारोने.
भक्त आईशे जाना.
जय देही
किती मजा वाटते म्हणायला. देवदास तू तर फेरन लावली म्हणाला तोंडाला, हा पांढरे केस काळे करू लागला, तू देवावर उदास आहे का? माझ्या घरून लोकांना उलू म्हणतो का? तुझा असा कुचा ठेशील तो. थोडे दिवस जाऊ दे अजून. तुला वाटतं मी तात्या इंचू आहे, अरे लई इंचू गेली अशी, फार पालथे पडले जाऊन ते इंचू माझे.
ओ प्राण्या कुटवर भोगीसी मौजा रे, पुढे आहेत यमाच्या फौजा. प्राण्या कुटवर भोगीसी मौजा रे, पुढे आहेत यमाच्या फौजा. अरे कुठवर भोगीस मौजा रे, पुढे आहे यमाच्या फौजा. अरे कुठवर भोगीस मौजा रे, पुढे आहे यमाच्या फौजा. पुढे आहेत यमाच्या फौजा. पुढे आहे यमाच्या फौजा. पुढे आहेत यमाच्या फौजा. पुढे आहे यमाच्या फौजा. प्राण्या कुटवर भोगीसी मौजा रे, पुढे आहेत यमाच्या फौजा. प्राण्या कुटवर भोगीसी मौजा रे, पुढे आहेत यमाच्या फौजा. अरे कुठवर भोगीस मौजा रे, पुढे आहे यमाच्या फौजा. अरे कुठवर भोगीस मौजा रे, पुढे आहे यमाच्या फौजा.
तुकडोजी महाराजांचं भजन येते. तुकडोजी, माझे नाव तुकडोजी, पण मी असं तुकडे मोडतोय. मी काय तुकडोजी नाही बुवा, ते तुकडोजी महाराज होते. मी असाच पोट भरे बाबा आहे, जेथे जातो तेथे खातो आणि तोंड वासून गाणे गातो, मी असं नाही. पण ते तुकडोजी महाराज होते. हा, त्यांनी संसाराचे पार तुकडे करून टाकले. त्यांनी जन्म मरणाचे तुकडे तुकडे केले. त्यांनी अज्ञान सगळं तुकडे तुकडे करून घालवलं. त्यांनी मीपणाचे तुकडे केले. तुकडोजी होते ते. कुठवर बौशील मौजा रे, मग येतील यमाच्या फौजा रे. हाली महाली पोरे सगळे आजच म्हणतील राजा रे. अंतकाळी कोणी साथ करीना काढून घेतील बाजारे. हालीचे हे गोत सगळे. एक एक शब्द त्यांनी असे वापरले.
चलतीचे हे गोत पाहुणे, हे सगळे फक्त तू चालतो ना, तू बोलतो ना, खातो ना, तोपर्यंत हे सगळं गोतवाळ तुला धरतंय. एकदा का तुझं कंबर मोडलं, एकदा तू पडला, एकदा अंथरुणावर पडला का अंथरुणावर पडून एकदा रडला, मग एक एक निघून जातील, लांब निघून जातील. जोवरी चलन गा तोवरीच म्हणती माझा माझा, मानिती लहान थोर देह सुखाची आकाजा. इंद्रिय बावळली आला बागुल आजा, कैसा विपरीत झाला तोच देह. बालपणामध्ये कवड्या खेळत होता तोच देह, तरुणपणी कव बालपणी कवड्या, तरुणपणी बेवड्या, तोच देह म्हातारपणी ज्ञान दावड्या, तोच देह आहे. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.